दाखवून देऊ, लोक बघतील ना नंतर.
कोणच नाही आलं ना. हे गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
मंदिर बघा, मंदिर, सगळ्यांनी दर्शन घ्या. अचानक लाईव्ह आलोय, म्हंटल दर्शन घ्याल, पण असं सांगितलं नव्हतं आधी पोस्ट करून, त्याच्यामुळं पण म्हंटल चला. आले पाच जण. हो, पाच जण आले लाईव्ह. थांबा ना, तिकडनं दर्शन कुठून जायचं? इकडनं. गायत्री वहिनीचं काय आलं? पाऊस चालू इथे. आणि हे बघा समोर मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला जवळून. तुम्ही म्हणे कोणी नाही, एकशे तेरा लोक कनेक्ट आहे. हे बघा मंदिर. म्हटलं चला तुमच्या सोबत पण दाखवू, जोपर्यंत व्हिडिओ येतील आपले नक्कीच, पण तोपर्यंत इथे रेंज नसल्यामुळे प्रॉब्लेम आहे थोडा, म्हणजे रेंज आहे पण गर्दी असल्यामुळे व्हॉइस ओव्हरचा आणि त्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे हे बघा मंदिर. या ना. हे बघा, आमचा तिसरा दिवस आहे आज बालाजीच्या इथे आणि आम्ही रोज दर्शनाला येतोय. म्हटलं चला आज तुम्हाला पण दाखवू. आणि बघा बाहेर पाऊस चालू आहे. हे बघा, हे बघा मिस्टर आले. पाऊस <laughs> पाऊस येतोय, पाऊस. हो, दर्शन पण झालंय आमचं, दर्शन पण झालंय. हे बघा आज परत आलोय दोघ जण. हाय सगळ्यांना. आज पहिल्यांदा लाईव्ह आलोय, म्हटलं चला तुमच्या सोबत पण दर्शन शेअर करू, कारण परत एवढं लांब येणं होतं नाही होत कधी. देव लव लवकरच बोलवाल, तुम्हाला पण बोलवाल, पण आता आमच्या मार्फत तुम्ही पण दर्शन घ्या घर बसल्या. थांबा, हे बघा चप्पल चप्पल
हा.
इथे काढू घे. हे बघा इथून हे मंदिराचा कळस आहे, त्याच्या मागे मेन मंदिराचा कळस आहे आणि इथून बारी चालू होते.
इकडं कुठं? इथून काय दिसतंय का? हे बघा, इथून बारी चालू होता दर्शनाच्या. हे बघा, इथून दिसतंय तो जो डोर आहे. हे बघा, इथून सोडताय सगळ्यांना मध्ये. आणि तिकडे जो कळस दिसतोय तिकडे कोणते वराह स्वामींचं मंदिर आहे ना?
चल ना तिकडं, ते तिकडचं वरा स्वामींचं हे पुष्करणी तलाव आहे.
हा, हे पुष्करणी तलाव, तिथे जो कळस दिसतोय तो तिथला आहे. हे आपलं मंदिर. काल पद्मावतीचं पण दर्शन झालं आमचं. हाय.
इकडून चल, पुष्करणी तलाव दाखव.
आणि गर्दी बघता तुम्ही, हे बघा गर्दी. गर्दी सांगायची गरज नाही, कारण सगळ्यांना माहिती इथं.
रोजची एक लाख पब्लिक राहते,
हा, एक ते दीड लाख पब्लिक आहे इथे.
एक लाख पब्लिक.
आमचं दर्शन आहे ना सोळा तास लागले आम्हाला. म्हणजे आम्ही रात्री साडे दहाला रांगेत लागलो, तर आमचं हा सॉरी साडे नऊ ला आम्ही रांगेत लागलो, तर दुपारी तीन वाजता आमचं दर्शन झालंय.
साडे नऊ ला.
त्याच्याबद्दल डिटेल व्हिडिओ पण करणार आहे. म्हणजे रांगेत सोळा तास लागलो म्हणजे कंटिन्यू रांगेत उभं राहायचं नसतं तिथे.
ते व्हिडिओ मध्ये समजेलच कसं की तिकडं काय काय आम्ही मधल्या व्हिडिओ थोड्याफार केले आहे.
हा आम्ही हा म्हणजे जोपर्यंत फोन अलाउड होता तोपर्यंत केलंय, त्याच्यानंतर फोन लॉकर मध्ये जमा केला तर तिथलं पुढचं मग नाही घेता आलं. हे बघा, हा मंदिराचा कलश.
चल ना जवळून जाऊ, जाता येत मध्ये.
चप्पल घातली ना आपण म्हणून म्हंटल.
अरे हा चप्पल काढू ना, चल ना.
इथं काढा, ऐकत जाऊ ना, चप्पल इथं काढू आणि मग जाऊ.
अरे नाही जाता येणार तिथं, दोरी लावली.
बंद केलंय, हा तिथून बंद केलंय.
हा
हे बघा, नाही दर्शनाचा पण पास नव्हता काढला आम्ही, फ्री दर्शन घेतलं. ऍक्च्युली दर्शनाचा पासला चार तासाची रांग होती आणि दर्शन पास म्हणजे पास काढून पण आठ तास लागणार होते आणि असं दर्शन दहा तासात होणार होतं, म्हणजे असं सांगतात ते.
पुष्करणी.
पण ऍक्च्युअल मध्ये जेव्हा आपण रांगेत लागतो ना तेव्हाच खरं कळतं की किती वेळ लागणार आहे. असं कोणाचं सांगून असं होत नाही की नाही का आठ तास लागणार आहे, दोन तास लागणार आहे, असं नाही.
पण कमीत कमी दहा तासाच्या वरतीच दर्शनाला लागतात.
हा,
तीनशे रुपयाचा पास जरी काढला तरी दहा तास, आणि सर्व दर्शन लाईन मध्ये गेले तरी बारा तास लागतातच.
तरी पण तेवढंच. हे बघा, हे पुष्करणीचं तळ. हे बघा, हे तळ आहे. हो, पाऊस आहे इथे, पाऊस चालू आहे, आम्ही पावसातच आहे. हे बघा, हे जे तळ आहे, पण तिथे अलाउड नाहीये आंघोळ वगैरे असं आहे ना, बंद केलेलं आहे.
बंद केलंय, बंद केलंय. कोरोना पासून त्यांनी बंद केलं होतं, लोक हे करायचे म्हणून.
हा, कोविड पासन बंद आहे मे बी ते, त्यामुळे मग हो आम्ही दोघच आहे. पूजाला आणि त्यांना यायला शक्य नव्हतं, कारण इथे खूप म्हणजे गर्दी पण आहे आणि एवढं दहा तास आपण रांगेत पण उभं नाही राहू शकत.
हा रथ रथ
आणि रूम घेणं म्हणजे इथे प्रायव्हेट रूमची काही सुविधा नाहीये, इथे सगळे संस्थांचेच रूम असतात. हे काय?
रथ आहे, रथ.
हे बघा हा रथ, रथ पण आहे इथे. रथ आहे ना हा?
हो.
हे बघा, ते थोडा पाऊस चालू आहे त्यामुळे मग हा दाखवते एक मिनिट.
काय
हे बघा मंदिर, मंदिर बघायचंय. हे बघा
हे मेन मंदिर आहे. ह्या कळसाच्या पाठीमागे आहे ना अजून एक कळस आहे.
अजून एक कलश दाखवतो वरती काय.
ह्या कळसाच्या माग ह्या ह्या साईडला हा जो चबुतरा दिसतो ना त्याच्या बाजूला तिकडं गोल्डन कळस आहे. तिकडं मेन स्वामींची मूर्ती आहे.
అందుకనే స్వామివారి
मंगळवारी हो तुम्हाला दर्शन भेटून जाईल ताई. तुम्ही आल्यावरती तुम्ही व्हिडिओ बघा, तुम्हाला समजल की तुम्ही सकाळी तुम्ही इकडे पोहोचा आणि पोहोचल्यावरती सर्वात आधी रूम घेण्यासाठी ऑफिसला जा.
मंगळवारी कधी पण दर्शन भेट.
रूम अलाउड झाला की मग दर्शनासाठी जा.
तसं डिटेल व्हिडिओ बनवणार आहे. चल तिकडे दाखव.
ते झूम केलं
काय
ते ते मंदिर ओपन झालं तर दर्शन झालं.
समोर पण एक मंदिर आहे, त्या दिवशी आमचं दर्शन नव्हतं झालं. हो, सगळ्यांचा नमस्कार सांगितलाय, सगळ्या ताईंचा, सगळ्या मावशींना, सगळ्यांचा नमस्कार सांगितलाय.
हे कोणतं आहे मंदिर?
आणि हे बघा समोर आता तिकडे आपण चाललोय, तिकडे एक मंदिर आहे, त्या दिवशी ओपन नव्हतं, तर आता बघू जाऊन. सगळ्यांचा नमस्कार सांगितलाय. हे बघा आता शेजारी इथे हा रथचा रथ म्हणजे कसला आहे ते नाही माहिती.
तो रथयात्रा जी राहती वार्षिक त्यांचं रथ उत्सव राहतो त्यावेळेस हा हे करतात.
हा का?
हा, त्याच इकडं बसायला सगळ्यांना जागा राहते.
हा हा, हे बघा इथे बसायला पण जागा आहे.
असेच ही मंदिराला प्रदक्षिणा मारायची जागा आहे.
हा, हे इथून इथे पण जागा आहे. खूप मोठं आहे, म्हणजे काही ताई आलेल्या असतील त्यांना माहिती असेल. आम्ही तर पहिल्यांदा आलोय. हो, जनार्दन स्वामींच्या मंदिरात पण तुमचा नमस्कार सांगितलाय. कालच जाऊन आलो आम्ही. काल हा अनुष्ठान काल समाप्त, काल अनुष्ठानाची समाप्ती होती, तर काल दुपारी तिथे पण गेलो होतो आम्ही.
अनुष्ठान होतं तिकडे
ते पण व्हिडिओ, सगळे व्हिडिओ सगळं तुमच्यासाठी मी बनवून ठेवलंय.
मनोज
पण विषय असा आहे की ना पावसामुळे रेंज नाहीये आणि आवाजामुळे हा व्हिडिओ टाकायला ना प्रॉब्लेम येतोय थोडा.
आणि व्हॉइस ओव्हर करायला
पण मी नक्कीच ट्राय करेल लवकरात लवकर टाकायचा. हो, सगळ्यांचा सगळ्यांचा नमस्कार सांगितलाय.
पूर्ण युट्यूब फॅमिलीचा नमस्कार सांगितलाय.
हा, आणि मला वाटलं नव्हतं, म्हणजे एकदम मला असं वाटलं की चला व्हिडिओ जोपर्यंत येत नाही तोपर्यंत लाईव्ह दाखवू का, आलोच आहे. कारण आज संध्याकाळी साडेनऊ ला ट्रेन आहे आम्हाला कोल्हापूरला. तर मग आज कोल्हापूरला पण जायचंय, रात्री निघायचंय साडेनऊ ला. म्हटलं चला आता.
नऊ वाजता, नऊ वाजता.
हे बघा इथे वराह स्वामींचं दर्शनाची रांग आहे.
वराह स्वामी, हे पण वराह स्वामींच आहे.
हे बघा इथून मध्ये जाता मंदिरात. असं म्हणतात की पहिले बालाजींच्या दर्शनाच्या आधी वराह स्वामींचं दर्शन घेतात. हे बघा गर्दी तिथे पण.
ऐक ना, आपण बाहेरून प्रदक्षिणा मारायची का अशी?
इथे कोणतं मंदिर आहे? हे बघा इथे हे कोणतं मंदिर आहे?
वराह स्वामींच
हे पण वराह स्वामीच मंदिर आहे. इथे खूप सारे मंदिर आहे.
नरसिंह अवतार आहे बा इकडे ना, राधाकृष्ण.
हा हे बघा इथे राधाकृष्ण मंदिरात चाललो आता.
तुम्ही कळस दाखव वरती गेल्यावरती, मेन मंदिराचा कळस.
हा इथून दिसेल मेन मंदिराचा कळ नाही दिसणार इथून पण.
अगं वरती वरती
हा वरतून तुम्हाला दाखवतो. म्हणजे जो व्हाईट कलश दाखवला ना त्याच्या मागे पण अजून एक कलश आहे, तो पूर्ण सोन्याचा, आपण म्हणतो ना पूर्ण सोन्याचा आहे, तसं तो पूर्ण तिथे सोन्याचा आहे ते.
कलश
तर ते पण दाखवतो वरतून, इथून तर नाही दिसणार. आणि आमच्या मागे बस बघताय ढग किती काळे झाले. आणि ज्या दिवशी आम्ही दर्शनाला गेलो त्या दिवशी पण पाऊसच होता. दिसतंय नाही ना? इथून पण नाही दिसणार, नाही दिसणार.
फ्रंटलाच दिसतो तो.
ते फ्रंट साईडने गेलो का वरती गेलो का व तिकडे जाताना झाडांमुळे दिसणार नाही.
हे अगं हाय दिसतोय पण झाडांमुळं.
गेलो का तिथे मग तुम्हाला वरतून परत दाखवतो. हो खूप मोठा हॉल आहे इथे सगळं. हे बघा इथून, हे बघा, हे बघा गर्दी आहे. गर्दी कमी नाहीये पावसामुळे, मध्ये गेले सगळेजण.
हे वराह स्वामींचं मंदिर. नो हा लाईव्ह लाईव्ह बंद बंद. ऐक हो इकडे
ऍक्च्युली तिथं मंदिरात फोन अलाउड नव्हतं, त्याच्यामुळं बंद करायला लागला. नाही बंद झाला नाही, बंद केला कारण मध्ये फोन अलाउड नव्हता. आम्ही मंदिरात गेलो होतो. इथल्या कोणत्याच म- मंदिरात आपल्याला फोन अलाउड नाहीये, माहिती असेल.
पाणी लागलं.
हम्म नाही बंद झाला. तिथे ना ऍक्च्युली मध्ये ना मध्ये त्या गुरुजींनी गेल्या गेल्या ते बोलत होते डिलीट डिलीट करा, म्हणून मी बंद केला फोन.
त्यांना दाखवत होतो, आम्ही व्हिडिओ नाही घेतलं.
हा, ते लक्षात नाही आलं, लाईव्ह चालू असताना लक्षात नाही आलं, त्याच्यामुळे त्यांनी बंद करायला लावलं. हे बघा मंदिर.
आम्हाला वाटलं लाईन नाहीये नसेल इकडं कॅमेऱ्याचं काही, म्हणून आम्ही ते घेतलं.
नाही, इथे कोणत्याच मंदिरात कॅमेरा चालवणं म्हणजे अलाउडच नाहीये. त्या आम्हाला म्हणत होते बंद करा बंद करा. चला, चप्पल तिकडे काढली ना, बंद ना करू, चालू ठेवा. दाखवा इकडनं.
हा, ऋतू चप्पल राहिली, परत गेली चप्पल घ्यायला. हे पण बरं स्वामी लक्ष्मीचं मंदिर आहे सोबत. आणि इकडे फक्त आहे ना जे छोटा कळस दिसतोय आला, हा फक्त वराह स्वामींच आहे.
जय माधवगिरी, जय शांतिगिरी.
जय बाबाजी.
मला कसं माहिती बरं सांगा. Thanks भाऊ वहिनी, thank you thank you. आम्हाला नाही आता देवाच्या मनात तुम्हाला सर्वांना दर्शन आमच्या मार्फत घडवायचं.
घडलं तुमच्या मार्फत.
तुम्ही दर्शन, आम्ही दर्शन पास नव्हते काढले, आम्ही फ्री दर्शन.
हा चप्पल हात में पकड़ो, चप्पल हात में पकड़ो.
हिंदी हिंदी. अच्छा, ओके ओके,
हाँ हाँ हाँ, नहीं, हम बाहर उधर रख के आते हैं.
ठीक आहे, not okay okay. हे बघा, चप्पल पण हातात घ्यायला लावलंय, कारण इथून महा देवाची पालखी जाणार आहे.
कारण इकडून अं, नारायणाची रथ जाती, मग ते शुद्ध नको व्हायला आपल्या चपलांनी, म्हणून तर ती चपला हे नाही करा.
हा, चपला चपला काढायला लावलाय.
आम्ही वरतून डायरेक्ट आलो ना, म्हणून आम्हाला माहिती नव्हतं.
आणि काही ताई म्हणतील की तू अचानक हे केलं, पण असं आमच्या डोक्यातच नाही आलं. मी इथे आल्या आल्या म्हणजे माझ्या अचानक लक्षात आलं की चला आपण सगळ्या युट्यूब फॅमिलीला पण लाईव्ह दर्शन दाखवू. व्हिडिओ कधी येईल तेव्हा तर बघणारच आहे सर्वजण, पण आता आता आहे आपण आजचा दिवस, तर आता आलोच आहे तर लाईव्ह दर्शन दाखवून देऊ. जाऊ दे, तिकडेच जायचं आपल्याला, नका घालू
कुठं नाही साईड
तिकडे. हा साईड निघाला. चला, हे बघा गर्दी आहे पावसामुळे ना, प्रत्येक जण त्या असं जे मंडप केलेले ना सभा मंडप, ते त्याच्यात बसलेले सभा मंडपात.
इथून कळस दिसतो. काय तो कळस दाखव.
नाही ना, तिकडनं दिसतोय का?
तो काय हा काय दिसतोय?
तो नाही, तो नाही,
अगं तोच आहे.
तोच आहे का?
हा
धरा, दे इकडं.
हा जो छोटा दिसतोय अ, इथला कळस.
झूम नाही होणार.
हा इथला कळस दिसतोय, हा वाला बोटाच्या इथला, ते मेन मंदिराचा कळस येतो मधला.
इथून दिसेल, इथून दाखवा, दाखवा मी. हे बघा, तो जो पिवळा दिसतो ना ह्या व्हाईट मंदिराच्या बॅक साईडचा, तो मेन मंदिराचा कलश आहे. आणि जो हा व्हाईट आहे ना, तर तिथून आपल्याला म्हणजे एंट्री आहे, एंट्री गेट आहे तो, तिथून बाहेर आणि आतमध्ये केलं जातं. तर तिथला कलश येतो. आणि जो मागे दिसतो सोन्याचा तुम्हाला, तर तो मेन कलश आहे. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, हा जो कलश आहे तर हा कलश आहे मेन मंदिराचा, म्हणजे जिथे आपल्या बालाजी स्वामींची मूर्ती आहे तर तिथला हा मेन कलश आहे. कुठे गेले हे? गायब झाले का? भाऊ कुठे गेले काय माहिती, पुढे गेले वाटतं. बघते मी त्यांना. हो, आणि काही ताईंचं राहिलं असेल दर्शन तर काही टेन्शन नका घेऊ, आपले व्हिडिओ येणार आहे लाईव्ह मध्ये पण तुम्हाला दिसणार आहे, तर त्याच्यातून तुम्ही दर्शन घेऊ शकता. आणि मी अचानक म्हणजे झालं त्याच्यामुळे काही ताईंना माहिती नसेल. काल पो माझं काल डोक्यात आलं असतं तर मी रात्रीच पोस्ट टाकणार होती, पण मग म्हटलं इथं आल्यावर मी अचा अचानक क्लिक झालं, म्हटलं चला लाईव्ह जाऊ, आपण कधी गेलो नाहीये लाईव्ह. लाईव्ह येऊन सगळ्यांना दर्शन मंदिराचं दर्शन घडवू. आता जायचंय थोड्या वेळात. आमचं चाललं होतं विचार की इथले जे बाकीचे मंदिर आहे ना तिथे पण जाऊ, पण बघतो आता पावसाचं वातावरण, तर पाऊस तर खूप भरून आला इथे. तुम्हाला मागे आवाज येत असेल, मागे पण मंत्रोच्चार चालूच आहे. हे बघा, हे बघा, आता चाललोय आम्ही वरती. चला जायचंय वरती.
चला बाय बाय.
आणि वरती ते ज्योत जिथे लावता तुम्हाला ते पण दाखवते. अगदी मंदिराच्या समोरच आहे, म्हणजे जवळ नाहीये, समोर आहे मंदिराच्या.
तू वरतून आहे ना ज्योत लावायची तर वरतून पण कळस दाखव, तिकडून पण दाखव.
हा वरतून, हा
मी इकडे खाली आहे ना व्यंकटेश स्तोत्र वाचत बसतो. तू जाऊ ना, मी इकडे खाली थांबतो ना.
चला ना. आता परत ते करताय का तुम्ही?
काय माझ्या फोनवरती फोन कर ना तुझं झाल्यावरती.
परत बसा. इथे ठेवू का चप्पल?
चप्पल ठेवू इथं?
हा ठेव ना.
चप्पल अलाउड नाही. हे बघा आता ह्या मंडपात आलोय आम्ही, सभा मंडप. पावसामुळे इथेच आहे सगळी गर्दी. मिस्टरांनी टक्कल केली आहे,
हम्म?
मिस्टरांनी केस अर्पण केले म्हटलं.
हा कोण?
कोण नाही ते म्हटलं मिस्टरांनी केस कापले असं.
हा मी म्हणूनच तर एवढे वाढवत होतो केस.
मस्त इथं आता पाऊस.
घर की घेते देवाला अर्पण केल्याने परत वाढणारच आहे. म्हणून विचार केला जाऊ दे, आपण जोपर्यंत जात नाही तोपर्यंत केस कापायचेच नाही. पण तीन महिन्यामध्ये देवाने बोलवलं मला.
हा हे बघा मागे जे दिसत ना तुम्हाला माझा, तिथे ज्योत लावतात, तिथे पण दाखवते मी तुम्हाला. इथे बसताय तुम्ही? हे बघा ओलय ओलय खाली. हे बघा समोरून फोटो वगैरे चाललाय. हो मी काल घागरा घातला होता साऊथ इंडियन. म्हटलं चला इथं आलोय तर चप्पल वर घ्या. हो हो हे घ्या ना इकडं.
ते नको आता.
इथं एवढं जवळ का बरं आणलं मग? त्या साईडला ठेवते हे बघ. आपण तिथे ठेवलं होतं ना त्या खांबाजवळ तिथं.
हा चालेल.
चला मी तुम्हाला ना वरती दाखवते, ते जिथे ज्योत लावता ना तिथलं दाखवते. तिथे पण खूप छान आहे. म्हणजे ती मध्ये तर काही अलाउड नाहीये नारळ वगैरे फोडायला, तिथं प्रसाद पण अलाउड नाहीये. आपले फुलं वगैरे पण काहीच घेऊन जाऊ शकत नाही आपण तिथं. तर वरती जिथे ज्योत लावता ना तर तिथे आम्ही कापूर वगैरे लावला होता, वाती लावल्या होत्या. तर तुम्हाला तिथे दाखवते मी. चला. हो देवाचं पण मनात होतं सर्व युट्यूब फॅमिलीला दर्शन करवायचं. आली आली. मिस्टरांना काहीतरी पाहिजे. हाय हाय सर्वांना हाय. अमोल भाऊ सुंदर दिसतंय केस कापल्यावर. <laughs> हो आम्ही महालक्ष्मीच्या मंदिरात पण काल पद्मावती देवीचं पण दर्शन केलं आम्ही. आणि आज आम्हाला संध्याकाळी साडेनऊ वाजता ट्रेन आहे कोल्हापूरला, तर आम्ही कोल्हापूरला जाणार आहे.
हो, अचानक लाईव्ह आलो. काय झालं? फोन का घेतला होता?
अगं
धर एक मिनिट पकडा, बंद नका करू.
नमस्कार व्यंकट रमणा गोविंदा. हो.
काय हे घ्या, पुस्तक वाचायचं.
आता मी विष्णू सहस्त्रनामातल्या व्यंकटेश स्तोत्र वाचतो, तोपर्यंत ऋतू तुम्हाला वरतून व्ह्यू दाखवाल, मी तोपर्यंत वाचून घेतो.
कालच वाचलं आम्ही सगळ्यांनी. आली मी. हं. तर काल आम्ही, काल नाही परवा, सॉरी परवा दर्शन झालं आमचं दुपारी. तर दोघांनी पण रांगेत उभा असताना विष्णू सहस्त्रनाम वाचलं होतं पूर्ण पुस्तक. काल पण वाचलं आणि मिस्टर आज पण बसले वाचायला. मी पण थोड्या वेळात वाचल. आपल्या हातून तेवढीच देवाची सेवा. हे बघा माझ्या मागे मंदिर. अजून कोणाचं दर्शन बाकी असेल तर करून घ्या. थांबा, मी इथे चालली जवळ. आणि इथे कंटिन्यू मंत्र उच्चार चालूच असतात. हे बघा, ऍक्च्युली फो फोनवर पा पाणी पडतंय ना वरतून, त्याच्यामुळे थोडी क्लिअरिटी कमी होते. हे बघा, हे बघा इथे ज्योत जा ज्योत वगैरे लावतात. दाखवते एकच मिनिट. हा सर्वात मंदिराच्या वरतून टॉप व्ह्यू दिसतो. हे बघा, हे बघा इथून वरतून इथून ज्योत जाळल्या जातात. हो हो, पावसात काळजी घेतोच आहे आम्ही. चला. आणि मंदिराच्या समोर इथे मारुती मंदिर आहे, म्हणजे अंज बेडी अंजनेय स्वामी मंदिर वारी. हे बघा, अंजनेय स्वामी वारी मंदिर आहे, म्हणजे आपल्या हनुमंतरायांचं मंदिर आहे इथे.
चला तर दर्शन झालं असेल प्रत्येकाचं, आणि ज्यांचं नाही झालं त्यांनी आपल्या व्हिडिओ मार्फत दर्शन होणारच आहे त्यांचं. चला आता मी पण खाली जाते. हे बघा एकदा पुन्हा तुम्हाला दाखवते. आणि हा बघा, हा जो बॅक साईडचा कळस आहे, हा जो मागे दिसतोय तुम्हाला, तर हाच तो मेन मंदिराचा कलश आहे आपला, सुवर्ण कलश. हे पण सगळे सुवर्ण कलशच आहे वरचे. Thank you. खूप साऱ्या कमेंट आहे, खूप छान वाटतंय की एवढ्या कमी वेळात न सांगता, म्हणजे लाईव्हचं माहिती नसताना पण इतके प्रेम आलं, म्हणजे इतकं प्रेम मिळालंय. हो, कोल्हापूरला नक्की ट्राय करेल मी लाईव्ह येण्याचं. हो हो, नक्की नक्की. आम्हाला रूम भेटली होती, रूम पण भेटली होती आम्हाला. आता आज आम्ही रूम आज दिली त्यांना परत, ट्वेंटी फोर आवर्स साठी असते. आणि जर एक्स्ट्रा एक्सटेंड केली तर एक दिवस देता, पण मग नंतर आपल्याला रूम सोडायला लागते दुसऱ्या दिवशी. तर चला आता मी खाली जाते. तर कसं तुमचं दर्शन झालंच असेल नक्की, ज्यांचं नाही झालं त्यांनी पुन्हा एकदा दर्शन घ्या आपल्या व्हिडिओ माध्यमातून. आणि परत आपले व्हिडिओ येणारच आहे तुम्हाला उद्यापासून. उद्या आज आज आला तर आज पण येईल किंवा उद्या पण येईल की आम्ही कसं आलो, आम्हाला ट्रेन कुठून होती, काय होती, सगळं तुम्हाला कळणार आहे आपल्या व्हिडिओ मधनं. तर चला जाते मी आता तिकडे मंदिराकडे, मग मिस्टर बसलेले तिथे. हो धन्यवाद, आमच्या इच्छा पूर्ण हो, तुमच्या पण सर्वांच्या इच्छा पूर्ण हो. आम्हाला दर्शनाला सोळा तास लागले. सोळा तासातले चार पाच तास आपल्याला बारीला उभं राहायला लागतं आणि बाकीचा वेळ रूम असतो आपण, म्हणजे एक मोठे मोठे रूम आहे त्यांचे, तर त्या रूम मध्ये बसलेलो असतो आपण. पण दर्शन झाल्यानंतर ते सोळा तासाचं पण काहीच वाटत नाही. हो, सगळ्या डिटेल्स सांगणार आहे. तिकीट बुकिट बुकिंग पास ना, म्हणजे आम्ही कसं तत्काळमध्ये तिकीट केलं, किती आम्हाला किती वेळ लागला, किती पैसे लागले, सगळं सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. सर्व आपला व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. हो नक्की नक्की, सगळंच दाखवणार आहे. इथले पासेस कसे असतात सगळं दाखवणार आहे. आम्ही जपून ठेवले पासेस वगैरे इथले, रूमचं पण पण जपून ठेवलेलं आहे सगळं. नाही नाही, हे बघा अमोल भाऊ इथेच बसलेले आहे, इथेच आहे, आम्ही दोघं सोबतच आहे. हे बघा मंदिर.
नाही नाही, इथेच आहे सगळे. चला मग व्हिडिओ इथं इथेच थांबवते. मी पण व्यंकटेश स्तोत्र वाचते, तुम्ही दर्शन घ्या तोपर्यंत सर्वांनी. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला बाय बाय सगळ्यांना, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. आणि आपले जे वे- येणारे व्हिडिओ ते पण नक्की बघा, ते पण खूप छान असणार आहे. हो, सगळ्यांचा सगळ्यांचा मी नमस्कार सांगितलाय सगळ्यांचा. हो, सगळ्यांचा नमस्कार. बाय बाय सगळ्यांना, बाय बाय. पुन्हा भेटू आपण. आपले व्हिडिओ नक्की बघा येणारे. बाय सगळ्यांना.